गोंदियात गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना गोंदियाच्या रामनगर पोलिसांनी मराठटोली परिसरातून ताब्यात घेतले. गोंदियाच्या रामनगर पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 12 किलो 160 ग्रॅम गांजा व एक मोटरसायकल जप्त केली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम हे ओडिसा येथून रायपूर मार्गे गांजा आणत असल्याची माहिती मिळाली. गोंदियाच्या रामनगर पोलिसांनी तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गोंदिया शहरातील मराटोली बसस्थानक परिसरात सापळा रचून दोघांना अटक केली आहे. यामध्ये आरोपी नामे दिनेश मिश्रा वय वर्ष 38, सोमेश्वर न्यायकरे वय वर्ष 36 असे दोन्ही आरोपींचे नावे आहेत. त्यांच्या विरोधात NDPS कायदा कलम 8 अ 20 29 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींकडून 12 किलो 160 ग्रॅम गांजा किंमत एकूण 2,69,500 रुपये इतका मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, रामनगरचे पोलीस निरीक्षक प्रवीण बोरकुटे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस हवालदार राजू मिश्रा, महेश मेहर, नेवालाल भेलावे, चित्तरंजन कोडापे, भुवनलाल देशमुख, सुजित हलमारे, प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, संतोष केदार, घनश्याम कुंभलवार, कुमुद एरणे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.